नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा हा पुणे आउटर रिंग रोडचा बारावा व्हिडिओ आहे. अ, अकरावा जो व्हिडिओ आहे तर तो आपण खालुंब्रे गाव जे अ, देहूगावच्या अगोदर त्या गावातून आपण रिपोर्ट शेवट केला होता जो अकरावा व्हिडिओचा. तर ह्या जो बारावा व्हिडिओ आहे तर ते देहूगावच्या शेजारी या समोरच्या साईडला भंडारा डोंगर आहे, तो तुम्हाला मी दाखवतो. तर ह्या देहूगावच्या वरच्या साईडला म्हणजे उजव्या साईडला आपण आहोत. पाठीमागे तुम्ही पाहू शकता भरपूर प्लेअरचं काम सुरू आहे, म्हणजे प्लेअरचं काम झालेलं आहे. गर्डर टाकायचं काम सुरू केलेलं आहे पाठीमागं. अजून गर्डर कुठं टाकले नाही, पण मशीन लावलेली आहे. आणि या ठिकाणी पण भरपूर प्लेअरचं काम झालेलं आहे. तर आपण या व्हिडिओच्या सुरू सुरुवातीला खालुंब्रे गावात आपण जिथे एंड केला होता तिथून पुढच्या भागाची जे काही परिस्थिती आहे, काम कुठपर्यंत आलं आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. इथून पुढं कुठपर्यंत मला संध्याकाळपर्यंत जाता येते तर तो रिपोर्ट तुम्हाला मी पूर्ण देणार आहे या व्हिडिओमध्ये. या ठिकाणी मित्रांनो कामाची परिस्थिती चांगली आहे, काम खूप जोरात काम सुरू आहे. चला तर पाहूयात. मित्रांनो, हा जो रोड आहे हा तळेगाव चाकण शिक्रापूर जो रोड आहे हायवे, तर त्या रोडवरती आहे. समोर तुम्ही पाहू शकता पुणे आउटर रिंग रोडचा जो ब्रिजचं काम चालू आहे. समोर दोन प्लेअर आहेत, त्याच्या पुढं पण लाईन आहे प्लेअरची. या साईडला पण प्लेअर तुम्ही पाहू शकता. आणि या साईडला इकडं देहू गाव आहे, देहू गावातूनच मी आत्ता आलो आहे. आणि हा खालच्या साईडला चाकण शिक्रापूरला जातो आणि इथून वरती इकडं तळेगावला हा रोड जातो. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्लेअरचं काम चालू आहे. स्टील बांधून झालेलं आहे, फक्त ते साईड भरून घेतील. पुढच्या साईडला प्लेअर आहे. हा जो हायवे आहे चाकण तळेगाव किंवा शिक्रापूर चाकण तळेगाव, तर त्या हायवेच्या वरतून इथून ब्रिज जाणार आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे प्लेअर तयार झालेले आहेत. या साईडला दोन, या साईडला दोन अशी लाईन आहे. हा डाव्या साईडची म्हणता येईल, हे उजव्या साईडची. पुढच्या साईडला पण जाऊन बघतो मी. आता आपण उलट पाठीमागच्या साईडला चाललोय. तिकडे अकरा व्हिडिओ केला होता मी तिकडे माळरानावरती. कुठून हे काम सुरू आहे ते मला आता पाहायचं आहे, तर ते आपण मी पाहतो आणि तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, ह्या प्लेअरवरती नंबर लिहिलेला आहे आर पी चौदा डी ओ सी आठ दहा दोन हजार पंचवीस. म्हणजे हा प्लेअर आठ दहा दोन हजार पंचवीसला झाला असू शकतो. तुम्हाला जर माहिती असेल याच्याबद्दल तर सांगा कमेंटमध्ये. आपलं प्रत्येक प्लेअरवरती नंबर लिहिलेत. पलीकडच्या पलीकडच्या प्लेअरवरती एकवीस दहा दोन हजार पंचवीस लिहिलं आहे, एल पी पंधरा.
इकडे पाहू शकता तुम्ही, चांगलं जोरात काम सुरू आहे. मित्रांनो, त्या साईडने मी आतमध्ये आलो आता इकडनं. हे तुम्ही पाहू शकता, या या ठिकाणी स्टील बांधून झालेलं आहे, फक्त कॉन्क्रीट भरायचं काम बाकी आहे. पलीकडच्या साईडला पण बांधलं आहे. पलीकडे दोन प्लेअर आणि अलीकडे दोन प्लेअर. या ठिकाणी मध्ये खड्डा खणलेला आहे, तर याच्यामध्ये अजून भरलेलं नाही स्टील. तर इकडे पुढं असंच काम सुरू आहे. इकडे कुठून सुरू झालं ते आपण बघू, कारण अकरावा व्हिडिओ आहे तर तो तिकडे आपण संपवला होता आणि पुढच्या साईडला आत्ता मी आलो आहे. तर हे पाठीमाग कुठपर्यंत सुरू आहे काम तेच पाहण्यासाठी मी आलो आहे. नंतर आपण हायवेच्या पलीकडच्या साईडला जाणार आहोत, तिकडं त्या साईडला. इकडचं पाहून येऊ पहिलं किती झालं आहे नक्की. या ठिकाणी दोन प्लेअर झाले, या बाजूला नाही झाला दोन प्लेअर. समोर पण टाकलेलं मटेरियल. मित्रांनो, या ठिकाणी फक्त रस्ता बनवलाय, पलीकडून नदी वाहते. हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी पुढच्या साईडला जे सी बी लागलेला आहे, जे सी बी किंवा फॉकलँड. तर इथून पुढच्या साईडला पण काम सुरू आहे. या मधल्या पॅचमध्ये काम बंद आहे, म्हणजे फक्त एक रस्ता बनवला आहे, त्याच्या व्यतिरिक्त जास्त काही काम नाही आहे, कारण हे सपाट जमीन आहे, इथं लवकर लवकर उरकल काम. तर पुढच्या साईडला मातीचा ढिगार आहे. हे फक्त मधला पॅच तुम्हाला दाखवण्यासाठी मी आलो इकडं. हा पाठीमागच्या साईडला, हां, ते जे कळसाच्या अलीकडच्या साईडला व्हिडिओचा एंड केला होता, आणि इकडं पलीकडं तुम्ही मातीचा ढिगारा पाहू शकता, तिकडं काम सुरू आहे. इथपर्यंत काही काम नव्हतं. तर मी आता ह्या बाजूने आलो आहे, इकडनं आलो आहे. त्या ठिकाणी तुम्ही मशीन पाहू शकता, तिकडं काम सुरू आहे. तर इथून पुढच्या साईडला आपल्याला कवर करायचं आहे, पण पाठीमागच्या व्हिडिओची कंटिन्युटी म्हणून मी या ठिकाणी दाखवायला आलो आहे तुम्हाला. समोर एक प्लेअर आहे तो रिंग रोडचा. तर गाड्या जाण्या येण्यासाठी फक्त त्यांनी हा रस्ता बनवला आहे, कच्चा रोड. पुढच्या साईडला काम सुरू आहे, त्याच्या पलीकडचं जाऊन मी पाहतो आणि तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, गाड्यांसाठी हा रोड बनवला आहे, ज्या ह्या साईडच्या पुढच्या साईडला गाड्या जातील. इकडे व्ह्यू दाखवतो तुम्हाला. हा फक्त कच्चा एक रोड बनवलेला आहे, ज्या मशीन, फॉकलेन, डंपर जाण्यासाठी बनवलेलं आहे. मित्रांनो, हे जे गाव आहे हे गाव आहे खालुंब्रे. तर ते खालुंब्रे गावाच्याच एरियामध्ये आता मी उभा आहे. ते मंदिर पण त्या गावामध्ये आहे आणि या साईडचं जे काम सुरू आहे पलीकडच्या साईडला ते पण त्याच गावाच्या ग्रामपंचायतच्या किंवा त्या गावच्या एरियामध्ये आहे.
मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी मला हा प्लेअर दिसला. हा रिंग रोड ज्या ठिकाणी जातोय पुणे आउटर रिंग रोड, तर बऱ्याचशा ठिकाणी मला हा चौकोनी प्लेअर दिसलेला आहे. हे रिंग रोडचंच मार्किंग असेल. बाकीचे ते गोल मार्किंग एक वेगळ्या प्रकारचं असतं, पिवळं आणि पिवळा आणि पांढरा कलर दिलेला असतो, तर ते या ठिकाणी कुठं दिसत नाही आहे, पण हा प्लेअर दिसला आहे मला. मित्रांनो, ॲक्च्युली हा आपल्या व्हिडिओचा भाग नाही आहे, तरी पण जस्ट मला वाटलं की म्हणून तुम्हाला सांगतो. तर हा M I D C area आहे. तर इकडे तुम्ही बिल्डिंग पाहू शकता किंवा हे एक बिल्डिंग पाहू शकता समोरच्या साईडला, ही एक बिल्डिंग इकडच्या. तर मित्रांनो, या ठिकाणी कंपन्या असल्यामुळे जे कामगार आहेत तर त्यांच्यासाठी भाडे भाड्याच्या रूम म्हणजे एक रूम किंवा वन आर के अशा रूम बनवून भाड्याने दिलेल्या आहेत या ठिकाणी. ते भाड्यासाठीच भरपूर रूम बनवलेले आहेत रेंटने देण्यासाठी, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, हे जे मशीन आहे तर ते गर्डर बनवत आहेत, स्टील बांधून नंतर ते सिमेंट त्याच्यामध्ये टाकून गर्डर बनवणार आहेत, जे दोन प्लेयरच्या मध्ये जोडलेलं असतं. आणि हे प्लेयर बनवून झालेले आहेत. मित्रांनो, समोरच्या साईडला डोंगरावरती जे मशीन लागलेलं आहे तर ते देहूमधील भंडारा डोंगरावरच्या मंदिराचं काम सुरू आहे. समोर दिसतंय ना तुम्हाला मशीन. तर मित्रांनो, या माळ हे जे रान आहे, माळ रान नाही म्हणता येणार, रस्त्याच्या शेजारीच रान आहे. तर या ठिकाणाहून जाणार आहे रिंग रोड. तर इकडं सपाट केली फक्त जमीन, जास्त काम नाही आहे. पाठीमागच्या साईडला तुम्ही पाहू शकता ते मशीन जे लागलेलं आहे तर तिकडं प्लेअर बनवायचं काम सुरू आहे. तिथून असा ब्रिज असणार आहे आणि या रोडच्या पॅरलरच रोड असा समोर जाणार आहे पुढं, आणि पुढच्या साईडने असा थोडं टर्न मारून इकडे जाणार आहे. मित्रांनो, आता मी पाठीमागचा जो साईडला तिकडं गेलो होतो, जो अकराव्या व्हिडिओच्या साईडला, तर तिकडनं मी आता पुढं आलो आहे, जिथून मी आता सुरुवात केली होती सांगायला तुम्हाला प्लेअरची. तर तिथून पुढच्या साईडला आता आपण चाललो आहे देहूच्या साईडला, देहू भंडारा डोंगर या पुढच्या भागात आपण जाणार जाऊन पाहणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा स्टील बांधून प्लेअरचं काम सुरू आहे. आता मी पलीकडच्या साईडने तिकडनं पुढच्या साईडला आलो आहे. इथून पुढंच रोड जाणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी जमीन सगळी सपाट करायचं काम सुरू आहे. इकडं शेती आहे, तर हे रिंग रोडची जमीन आहे. तर इकडून भरावा टाकून पूर्ण जमीन सपाट केलेली आहे. पुढं मशीन पण चालू आहे, रोड रोलर चालू आहे त्या ठिकाणी.
तर या ठिकाणी ब्रिज नसेल, या ठिकाणी ह्या लेवलवरूनच रस्ता जाणार असेल, त्यामुळे जमीन सपाट केलेली आहे एकदम. इथून पाठीमागं प्लेअर आहे, तिथून पुढं ब्रिज असेल. पाठीमागे जे तुम्हाला गाड्या दिसतात किंवा तिथे एक ग्रीन हे लावलेलं आहे ना मशीन, तर तिथून पलीकडचं तुम्हाला आता दाखवलं पलीकडचे प्लेअर, तिथून इकडच्या साईडला असं झालं आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे समोर भंडारा डोंगर आहे, त्याच्या या साईडने असाच रिंग रोड पुढे जाणार आहे इकडं. मित्रांनो इकडे काम सुरू आहे, जोरदार काम चालू आहे. इथून पुढं ब्रिज असणार आहे. हे मशीन जमीन लेवल करते. आता ह्या पाठीमागच्या साईडने मी आलो, पाठीमाग काही लोक जमलेले आहेत, तर ते मोठे साहेब आलेले असतील त्यांच्या बोलावले. तर या ठिकाणी त्यांची मीटिंग चालू आहे. आणि हा जी जमीन सपाट केलेली आहे आणि हे पुढच्या साईडला काय आहे जाऊन बघू तिकडे समोर. इकडनं आलोय मित्रांनो मी आता. या ठिकाणी अंडरपास बनवत आहेत. हा अंडरपास गाड्यांसाठी का गाड्यांसाठी शक्यतो असू शकतो, पाण्यासाठी एवढा मोठ्याची गरज नाही आहे. इकडे पुढे काम चालू आहे. पुढच्या साईडला पण प्लेअर बा बांधलेले आहेत, बनवलेले, तर तिकडे जाऊन बघतो. मित्रांनो या ठिकाणी ती वरती मशीन लावलेली आहे, पी एन सी इन्फ्राटेक. तर ते मशीन गर्डर लावण्यासाठीच लावली असेल. त्या मशीनवरतून हे जे प्लेअर आहेत दोन प्लेअरच्या मध्ये गर्डर लावलं जाईल. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता प्लेअरचं बऱ्यापैकी काम झालेलं आहे. समोर तुम्ही अशी पूर्ण लाईन पाहू शकता प्लेअरची. मित्रांनो या ठिकाणी भरपूर प्लेअरचं काम झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तळेगाव दाभाडे चाकण रोड जो मगाशी तुम्हाला मी दाखवला तो तोच रोड आहे शेजारचा. हा शेजारून जो रोड चालला आहे आणि त्या रोडवरूनच हा रोड क्रॉस होणार आहे पुढं. तर हा ब्रिजचं काम सुरू आहे. पूर्ण हा अख्खा एलिव्हेटेडच असणार आहे या ठिकाणी ब्रिज. मित्रांनो आता रोडवरती आलोय आपण, तळेगाव चाकण रोड. तर हा पंपाच्या शेजारी, पेट्रोल पंपाच्या शेजारी पण हा प्लेअर बनवला एक, पलीकडे एक. हे तुम्ही लाईनच पूर्ण पाहू शकता. या साईडला पण लाईन आहे. पुढची लाईन तुम्ही पाहू शकता. हा रोड या ठिकाणी क्रॉस होणार आहे आणि इथून असा समोर जाणार आहे.